आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडीत पोलिसी धाकाचे तीन तेरा, दिवसाढवळ्या चोरीच्या घटना, मात्र अद्याप छडा नाही. नृसिंहवाडीत पोलिसी धाकाचे तीन तेरा वाजले असून गेल्या काही दिवसातील चोरीच्या घटनांमुळे शिरोळ पोलीस ठाण्याच्या अंकित असणारे नृसिंहवाडी दूरक्षेत्र म्हणजे असून अडचण आणि नसून खोळंबा बनले आहे. दिवसाढवळ्या गावात चोऱ्या घडतात, मात्र चोरीचा छडा लागत नाही हे पोलिसांचे अपयश असल्याचे मत ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. सात जुलै रोजी मिठाई विक्रेते गुरुप्रसाद धनवडे यांच्या घरी चोरी झाली. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची रोकड व दोन तोळे सोने ऐवज चोरीस गेला. संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली, मात्र संबंधित आरोपींनी कबुली दिली नाही. पंधरा दिवस उलटून गेले, मात्र पोलिसांना चोरीचा सुगावा लागलेला नाही. तसेच सेवानिवृत्त माजी सैनिक चंद्रकांत भगत यांच्या दुचाकी गाडीतील पाच लाख रुपयांची रोकड दिवसाढवळ्या चोरीस गेली. याचाही मागमूस पोलिसांना लागलेला नाही. याचाच अर्थ चोरी करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांचे भय राहिलेले नाही. दिवसाढवळ्या जरी गुन्हेगारी केली तरी पोलीस काहीही करू शकत नाहीत असा समज चोरट्यांमध्ये पसरत असल्याचे चित्र आहे. नृसिंहवाडी हे तीर्थक्षेत्र असल्याने लाखो भाविक येथे हजेरी लावतात. याच कारणाने शिरोळ पोलीस ठाण्याच्या अंतर्गत नृसिंहवाडी येथे दूरक्षेत्र स्थापन करण्यात आले. मात्र या दूरक्षेत्रात लोकांना एफ I R करता येत नाही. जेव्हा पोलिसांकडे काही काम असते तेव्हा येथे कुणीच नसते. नृसिंहवाडी दूरक्षेत्राला कुणी वाली आहे का नाही असा प्रश्न ग्रामस्थ विचारत आहेत. परवा नृसिंहवाडी बसस्थानकात एस टी अपघाताची घटना घडली. यावर आगार प्रमुख नामदेव पतंगे यांनी तातडीने पंचनामा करण्यासाठी उपस्थिती लावली. मात्र साधी घटनेची नोंद करायला पोलीस उशिरापर्यंत आले नव्हते. एकंदरीत सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलिसांचे तत्व शिरोळ पोलिसांनी अधिक जागरूकपणे राबवणे आवश्यक आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.